रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
प्रभाग क्रमांक सोळा मधील राष्ट्रवादीचे उमेदवार वैशाली बनकर, योगेश ससाने, वर्षा पवार, कमलेश कापरे यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. मांजरी फाटा पंधरा नंबर पासून या रॅलीला सुरुवात झाली. रॅलीमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करत विकास कामाचा आढावा घेतला. तसेच हडपसर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त केला. लोकांच्या विश्वासावरच राजकारण उभे असते आणि तो विश्वास कायम राखण्यासाठी काम करत राहू, असे त्यांनी सांगितले. शक्ती प्रदर्शनादरम्यान रॅली, घोषणाबाजी आणि पक्षाचे झेंडे यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण दिसून आले. या कार्यक्रमामुळे हडपसरमधील राजकीय हालचालींना वेग आला असल्याचं चित्र आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.